तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यात येणाऱ्या आसलगाव बाजार येथील सेठ तुळशीरामजी ढोकणे कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात आठ ते नऊ जानेवारी दरम्यान विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील, प्रकाश सेठ ढोकणे, संस्थेचे अध्यक्ष ज्योतिताई ढोकणे उपस्थित झाले होते. याप्रसंगी आपले उद्घाटनीय भाषणातून स्नेहसंमेलन हा विद्यार्थ्यांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या निमित्ताने विद्यार्थ्यांना विविध कौशल्ये विकसित करण्याची संधी मिळते, असे प्रतिपादन ठाणेदार पाटील यांनी केले. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचे प्रदर्शन केले, ज्यामध्ये गायन, नृत्य, वादविवाद, नाटक इत्यादींचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी विविध कौशल्ये विकसित करण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळाली आणि त्यांचे व्यक्तिमत्व विकास झाले. याप्रसंगी तालुक्यातील पत्रकार बांधव आणि शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. पत्रकार बंधूंच्या कार्याचे कौतुक करण्यात आले आणि माजी विद्यार्थ्यांच्या उपलब्धीचे अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रोत्साहित केले. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
ऑनलाईन रमी असो, ते क्रिकेटचे ते गेम्स असो, वेगवेगळे ऑनलाईन गेम असो. त्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की शाळा आणि कॉलेजेसने हा नियम बनवला पाहिजे की सोशल मीडियावर कुणाचंच अकाउंट नको त्यांच्या विद्यार्थ्यांचं. आता हे तुमचं कॉलेज आहे तर तुम्ही हा ठराव केला पाहिजे. या या ग्रामसभेने आता सव्वीस जानेवारीला ठराव करून टाकला पाहिजे, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म पासून मुक्ती, सोळा वर्षापर्यंत, अठरा वर्षापर्यंत. आता हे तुमचं जे वय आहे, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, जो हे चार वर्ष अभ्यास करेल आणि मेहनत करेल त्याला पुढे कधीही त्रास होणार नाही. मी हे लहानपणीच ठरवलं होतं, म्हणजे आठवी नववीत असताना, की एनसीसी घ्यायचं, एक तर सैन्यात ऑफिसर व्हायचं नाही तर पोलीसमध्ये ऑफिसर व्हायचं. त्यामुळे मी combined defence service examination examination दिल्या, एस एस बी बँगलोर दिला, एस एस बी भोपाळ दिला, नाही झालं एमपीएससी देऊन पी एस आय झालो. असं काहीतरी एक टार्गेट ठेवा आणि ते एक टार्गेट म्हणजे एक ध्येय ठेवा आणि ते ध्येय ठेवून त्या दिशेने वाटचाल करा. आपल्याला काय दिसलं नाही पाहिजे दुसरं. प्रत्येकाचा एक आवड असते. आता यांना पत्रकारिता, समाजसेवा आहे, अतिशय चांगलं माध्यम आहे समाजसेवेचं, निर्मळ आणि पवित्र कार्य आहे.
निवडलं, त्याला आवडलंय, तिची आवड आहे. आणि आपण ज्या क्षेत्राची आवड म्हणजे आपण जी आवड करतो त्याला जर आपण आपलं ध्येय बनवलं आणि त्यामध्ये करिअर केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर पुढे कधी त्रास होत नाही. त्याच्यामुळे मी चोवीस तास युनिफॉर्म मध्ये काम करू शकतो, मला काही त्रास होत नाही याचा. मी तेरा तास काम करेल, चौदा तास काम करेल, मी स्वतःहून निवडलंय हे क्षेत्र, मला आवडतं हे क्षेत्र. म्हणून आपल्याला जे आवडतं क्षेत्र त्या आवडणाऱ्या क्षेत्रामध्ये अभ्यास जास्त करा आणि त्या क्षेत्राच्या उच्च पदापर्यंत पोहोचा. आणि पुन्हा एकदा सांगतो, अभ्यास करा. हे दिवस अभ्यासाचे आहे. जळगाव जामोद तालुका असो का बाजूचा तालुका असो, ह्या आसपासच्या पंचक्रोशीतली सगळे अठरा वर्ष कंप्लीट झालं मुलीचं की त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी मुली पळण्याचं प्रकरण वाढलंय. नाही, हे हसण्याचा प्रकार नाहीये, हा चुकीचा आहे. हे कुठेतरी आपल्या पायावर उभं राहायचं वय आहे, करिअर करायचं वय आहे, शिकण्याचं वय आहे. जे आई वडिलांनी तुम्हाला, ज्या आईने नऊ महिने पोटात ठेवून तुम्हाला वाढवलं, अठरा वर्ष ज्या वडिलांनी, ज्या आईने तुम्हाला वाढवलं, त्यांची प्रतारणा करून तुम्ही म्हणजे अशा प्रकारे जात असाल तर हा पळपुटेपणा योग्य नाहीये. हा पळपुटेपणा आहे, वाह्यातपणा आहे, याच्यापासून दूर व्हा. अशी लोक असतील ज्यांच्या डोक्यात अशा गोष्टी असतील त्यांच्यापासून त्यांना परावृत्त करा आणि एक स्वतःला एक शपथ द्या की आपण एक काहीतरी बनणार आहोत. कुणाला चांगलं शिक्षक बनायचं असेल, कुणाला पोलीस ऑफिसर बनायचं असेल, युपीएससी द्या, I S व्हा, I P S व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा, शिक्षक, चांगला शिक्षक बना. बऱ्याचशा आपण बातम्या बघतो ज्यामध्ये अतिशय चांगले शिक्षक असतात तर त्यांची बदली होते तर विद्यार्थी रडतात. हे प्रेम आणि ही आपुलकी आणि लोकांची ही भावना ही खूप समाधान देऊन जाते आपल्याला. जीवन जगण्यासाठी आपल्याला पैसा जास्त महत्वाचा नसतो, तर ह्या आत्मिक समाधान देणाऱ्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. मी जास्त काही वेळ घेत नाही, पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाकडे आणि आपल्या करिअरकडे लक्ष ठेवा. जय हिंद.